तर ही दृश्य आपण बघतोय यावेळेस नागपूरमधली आहेत. नागपूरमध्ये विजय वडेट्टीवार यांच्या विरोधात भाजपा आक्रमक झालेली आहे. विजय वडेट्टीवारांनी जे विधान केलं होतं त्या विधानाच्या विरोधात भाजपच्या युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. वडेट्टीवार यांच्या निवासस्थानाबाहेर हे सगळे कार्यकर्ते जमलेले आहेत. पोलिसांनी इथं बॅरिकेड्स केले बॅरिकेड्स लावलेले आहेत आणि या कार्यकर्त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु भाजपा युवा मोर्चाचे कार्यकर्ते मात्र आक्रमक झाले आहेत. जोरदार घोषणाबाजी देखील इथं सुरू झालेली आहे. अमर काणे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेले. अमर, आपण बघतोय की कार्यकर्ते जोरदार घोषणा देत आहेत, आक्रमक झाल्याचं दिसतंय, पोलीस देखील या कार्यकर्त्यांना अडवतायत. काय सध्याचे अपडेट्स आहेत आणि काय या संदर्भात कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे?
खरं तर रामदास पेठमध्ये जे निवासस्थान आहे वडेट्टीवार यांच्या निवासस्थानापासून काही अंतरावर भाजपा युवा मोर्चाचं हे आंदोलन सुरू आहे. ज्या ज्या पद्धतीने वडेट्टीवार यांनी शहीद करकरे यांच्यावर गोळ्या झाडण्यावरून जे वक्तव्य केलं होतं त्यावरून संपूर्ण भाजपा आक्रमक झाली आहे. भाजपाचे राज्यातील शीर्षस्थ नेतृत्व आहे त्यांनी पण आक्रमक भाषा घेतलेली होती. आज देवेंद्र फडणवीस असो किंवा चंद्रशेखर बावनकुळे यांनी सुद्धा टीका केली होती आणि त्यानंतर आज संध्याकाळनंतर भाजपा युवा मोर्चाने वडेट्टीवार यांच्या निवासस्थानाच्या बाहेर हे आंदोलन सुरू केलेलं आहे. जोरदार असं हे संपूर्ण आंदोलन आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वडेट्टीवार यांच्या निवासस्थानाच्या संपूर्ण परिसरामध्ये तगडा असा पोलीस बंदोबस्त सुद्धा ठेवण्यात आलेला आहे. पण मोठ्या संख्येने भाजपा युवा मोर्चाचे कार्यकर्ते तेथे पोहोचलेले दिसतात. आपण हे थेट दृश्य बघू शकतो. रामदास पेठवरील वडेट्टीवार यांच्या निवासस्थानाजवळच आहे. भाजपा युवा मोर्चाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने तिथे आहेत. समोर अगदी पोलिसांचा तगडा असा बंदोबस्त सुद्धा दिसतो आहे. बॅरिकेड टाकलेले आहे. खरं तर हा संपूर्ण परिसर अतिशय पॉश परिसर आहे. पण अशा वेळी तिथे आता ज्या पद्धतीने आक्रमक भाजपाने रूप घेतलेले आहे ते दिसून येत आहे. भाजप भाजपाच्या सगळ्या कार्यकर्त्यांना पोलीस रोखण्याचा प्रयत्न करताना दिसत आहे.
बिलकुल, धन्यवाद अमर आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. या संदर्भातले सगळे ताजे अपडेट्स आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद. दृश्य आपण बघतो यावेळेस Zee चोवीस तासवर एक्सक्लुझिव्ह नागपूरमधली दृश्य आहेत. विजय वडेट्टीवार यांच्या निवासस्थानाबाहेर भाजपच्या युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. घोषणाबाजी देखील करतायत विजय वडेट्टीवार यांच्या विरोधात. विजय वडेट्टीवार यांनी जे विधान केलं होतं त्या विधानाच्या विरोधात हे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. पोलिसांनी मात्र इथं आपण बघतोय बॅरिकेटिंग केलेली आहे आणि हे बॅरिकेटिंग तोडून हे कार्यकर्ते इथं विजय वडेट्टीवार यांच्या घराच्या परिसरामध्ये शिरण्याचा प्रयत्न करतायत, परंतु पोलीस जे आहेत त्यांनी इथं आपण बघतोय की कशा पद्धतीनं सुरक्षेचं कडक केलेलं आहे. या कार्यकर्त्यांसोबत कार्यकर्ते आणि पोलिसांची देखील इथं झटापट आपण बघतोय की जोरदार घोषणाबाजी सुरू झालेली आहे आणि पोलीस मात्र या कार्यकर्त्यांना शांत करण्याचा प्रयत्न करतायत. जोरदार घोषणाबाजी इथं होऊ लागलेली आहे. भाजप युवा मोर्चाचे कार्यकर्ते आता आक्रमक झालेले आहेत.
शहीद हेमंत करकरे यांना लागलेली गोळी ही कसाबच्या बंदुकीतून सुटली नव्हती असा असं विधान वडेट्टीवार यांनी केलं होतं. यासाठी त्यांनी मुश्रीफ यांच्या पुस्तकाचा देखील हवाला दिला होता आणि त्यानंतर आपण बघतोय की भाजपचे कार्यकर्ते कशा पद्धतीने आक्रमक झालेले आहेत. बॅरिकेड्स तोडून हे कार्यकर्ते आत शिरण्याचा प्रयत्न करतायत. बॅरिकेडिंग जी करण्यात आली होती ती पाडण्याचा पाडण्यात देखील आलेली आहे आणि पोलीस या सगळ्या कार्यकर्त्यांना शांत करण्याचा प्रयत्न करत आहेत. मोठ्या संख्येनं कार्यकर्ते इथे आपण बघतोय बॅरिकेडिंग तोडून हे कार्यकर्ते घोषणाबाजी करू लागलेले आहेत. विजय वडेट्टीवार यांचा पुतळा देखील इथं जाळण्यात जाळण्यात आलेला आहे. ही दृश्य थेट बघतोय आपण नागपूरमधली. भाजप युवा मोर्चाचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. विजय वडेट्टीवार यांच्या पुतळ्याला इथं विजय वडेट्टीवार यांच्या पुतळ्याचं दहन करण्यात आलेलं आहे. नागपूरमध्ये वडेट्टीवारांच्या विरोधात भाजप आक्रमक झाली आहे. शहीद करकरे यांच्या मृत्यू संदर्भात जे विधान वडेट्टीवारांनी केलं होतं त्या विधानानंतर नागपूरमध्ये भाजप युवा मोर्चाचे कार्यकर्ते वडेट्टीवार यांच्या विरोधात घोषणाबाजी करतायत. त्यांच्या घराच्या परिसरामध्ये जाऊन भाजप युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी हे आंदोलन केलेलं आहे. आचारसंहितेच्या काळामध्ये आंदोलनांना परवानगी खरं तर मिळत नाही, तरी देखील अशा पद्धतीनं हे आंदोलन झालेलं आहे. पोलीस मात्र या ठिकाणी आपण बघतोय की या सगळ्या कार्यकर्त्यांना शांत करण्याचा प्रयत्न करतायत. जे कार्यकर्ते या ठिकाणी वडेट्टीवार यांच्या घरात शिरण्याचा प्रयत्न करत होते त्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी इथं रोखून धरलेलं आहे. वडेट्टीवार यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी भाजप युवा मोर्चाचे कार्यकर्ते करू लागलेले आहेत. पोलीस देखील घटनास्थळी आहेत आणि पोलीस या कार्यकर्त्यांना रोखून आता ताब्यात घेण्याचा प्रयत्न करत आहेत. हे दृश्य आपण बघतोय यावेळेस नागपूरमधली. विजय वडेट्टीवार हे काँग्रेसचे नेते आहेत आणि आज विजय वडेट्टीवार यांचं जे विधान करकरेंसंदर्भात आलं होतं त्या विधानाच्या विरोधात भाजप युवा मोर्चा आक्रमक झालेला आहे. जोरदार आंदोलन करण्यात आलेलं आहे. पोलिसांनी या सगळ्या कार्यकर्त्यांना रोखून धरलं. त्यानंतर या कार्यकर्त्यांनी बॅरिकेड्स देखील तोडले आणि विजय वडेट्टीवार यांच्या पुतळ्याचं दहन करण्यात आलेलं आहे. हे थेट दृश्य नागपूरमध्ये वडेट्टीवार यांच्या घराबाहेरचे आपण बघतोय. भाजप युवा मोर्चाचे कार्यकर्ते अतिशय आक्रमक झालेले आहेत. सव्वीस अकराला जो दहशतवादी हल्ला झाला त्या हल्ल्यात एटीएसचे प्रमुख असणारे हेमंत करकरे हे देखील शहीद झाले होते. कामा हॉस्पिटलच्या गल्लीमध्ये त्यांच्यावर दहशतवाद्यांनी हल्ला केला होता आणि त्यानंतर आपल्याला माहिती आहे की अनेक पुस्तकं देखील या हल्ल्यासंदर्भात आली. त्या हल्ल्याच्या वर आधारित मुश्रीफ यांनी एक पुस्तक लिहिलं होतं, त्यामध्ये त्यांनी एक मोठा खुलासा केला होता आणि त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की करकरेंचा मृत्यू हा कसाबनं झाडलेल्या गोळीतून झालेला नाही, त्याचाच हवाला वडेट्टीवार यांनी दिला.
आज भारतीय जनता युवा मोर्चा नागपूर महानगरानं विजय वडेट्टीवार यांच्या घरासमोर त्यांचा पुतळा जाळलेला आहे. त्यांच्या घरात जाण्याचा आम्ही प्रयत्न केला. आम्ही त्यांचा इथे साफ शब्दांमध्ये विरोध दर्शवलेला आहे. विजय वडेट्टीवार जिभेला हाड नाही अशा प्रकारे मनात वाटेल त्या गोष्टी बोलतात. दोन हजार आठचा जो हमला होता, दोन हजार आठ मध्ये केंद्रात त्यांचं सरकार होतं, राज्यात त्यांचं सरकार होतं. आज फक्त विरोधी पक्ष नेत्याला किंवा काँग्रेसच्या नेत्याला कोणी विचारत नाही म्हणून फक्त फॅशन करायची आणि टीव्हीवर खळबळजनक वृत्त द्यायचं किंवा स्टेटमेंट द्यायचं यासाठी त्यांनी केलेलं वृत्त आहे. एवढी महत्वाची बातमी विजय वडेट्टीवार तुमच्याकडे जर का होती तर तुम्ही आतापर्यंत झोपले होतात का? तुमच्याकडे केंद्राचं आणि राज्याचं सरकार होता तेव्हा तुम्ही झोपले होतात का?